Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
पुराने तालुक्यातील रुई, दुधी, वडनेर, देवगाव खुर्द, वडनेर ढगपिंपरी, आवार पिंपरी, लाखी, बुकी, सिरसाव, हिंगणगाव बुद्रुक, वाघे गव्हाण या गावांना विळखा घातलाय. पुरात अडकलेल्या शेकडो नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी एनडीआरएफ, आर्मी पथकासह स्थानिक तरुण, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मदत कार्य करतायत. ज्या पूरग्रस्तांना घरातून बाहेर काढून सुरक्षित स्थळी आणले आहे तेथे त्यांच्यासाठी भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी तात्काळ युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके यांना परंड्यात जेवण, पाणी, ब्लँकेट, कपडे यांची मदत करण्यासाठी सूचना दिल्या. रुई येथील पुरात अडकलेल्या रामा वाघमारे, संजय जाधव, सुनील मांडवकर यांच्या कुटुंबातील सदस्यांची भेट घेतली, त्यांना मदतीचा हात दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, रामचंद्र घोगरे, युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके, गौतम लटके, जयदेव गोफणे, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, माजी नगरसेवक संजय घाडगे, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, राजाभाऊ माने, बालाजी मिस्किन, नाना देवकर यांच्यासह आदी जण उपस्थित होते. परंडा तालुक्यात ढगफुटीसारखा पाऊस झाला, त्यामुळे या भागात पूरस्थिती गंभीर बनली. नद्यांना पूर आल्याने गावात पाणी शिरलं, ग्रामस्थ पुरात अडकले असून परंडा तालुक्यातील बावची येथील एक जण पुराच्या पाण्यात वाहून गेला होता, त्याला वाचवण्यात यश आले. सर्वाधिक फटका बसला आहे वडनेर, नरसाळे वस्ती, चौधरी वस्ती, वाघे गव्हाण येथे पूर परिस्थिती खूपच गंभीर बनल्याने लष्कराला पाचारण करण्यात आले. लष्करी जवानांनी हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं पस्तीस जणांना बचाव कार्य करून बाहेर काढण्यात आले असून जिल्ह्यात आपत्ती निवारण पथके बचाव कार्याने लाखी येथील बारा जणांना, रुई येथील तेरा जणांना ग्रामस्थांच्या सहाय्याने लोकांना पुरातून बाहेर काढलं जात आहे. आतापर्यंत अनेकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश आलं असून सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. अनेक शेतकऱ्यांची जनावरे मात्र वाहून गेली. शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. तालुक्यातील अनेक भागात ढगफुटी सदृश पाऊस झाला. परिसरातील गावे पाण्याने वेढली गेली. पुलांवरून पाणी वाहत असल्याने गावाचा संपर्क तुटला. वाड्या वस्त्यांना पाण्याने वेढलं. वडनेर, देवगाव, रुई, दुधी, ढगपिंपरी, लाखी, सिरसाव, देवगाव खुर्द, आवारपिंपरी ही गावे अधिक प्रभावित झाली आहेत. या दोन्ही गावातील सुमारे दोनशे चाळीस ते तीनशे नागरिक पुराच्या पाण्यात अडकले होते. स्थानिक ग्रामस्थ आणि आपत्ती निवारण पथकांनी त्यांची सुटका केली. अनेक गावांमधील पुरात अडकलेल्या दीडशे ते दोनशे ग्रामस्थांना सुखरूप बाहेर काढण्यात आले.
तहसीलदार निलेश काकडे, पोलीस निरीक्षक आसाराम चोरमाले, शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, नायब तहसीलदार विजयकुमार बाडकर, नायब तहसीलदार पूजा गोरे, मंडळ अधिकारी दुर्गाप्पा पवार, देवा वाघमारे, मोहसिन पठाण, पांडुरंग कोकणे, महादेव मोरे उपस्थित होते. अहिल्यानगर येथील लष्करी दलाचे बचाव कार्याचे पथक सध्या देवगाव खुर्दमध्ये दाखल झाले आहे. अनेक वर्षांनंतर गावात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. उल्का चांदणी नदीला एवढा पूर यापूर्वी आल्याचे आठवत नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितलं. नदी पात्र सोडून गावात शिरली, त्यामुळे पक्क्या घरांमध्ये राहणारे ग्रामस्थही अडकले.
सगळे घेऊन जावा, काय लागलं ते सगळं बघायचं प्रत्येकाने. आणि जिथं जिथं झालंय ज्या ज्या ठिकाणी नुसतं कोरडं फिरायचं नाही, त्यांना काय लागेल त्या वस्तू म्हणजे जगण्यासाठी काय दोन चार दिवस पाच दिवस जोपर्यंत परत त्या आपापल्या वस्तीत जात नाहीत तोपर्यंत लागेल ते सर्वसामान्य साहित्य सगळं पुरवायचं. लक्षात ती यंत्रणा पूर्ण कार्यरत झाली पाहिजे. ठीक आहे, चला त्यांच्या टचमध्ये आहोत, कलेक्टर साहेबांच्या टचमध्ये आहोत. माझ्या अंदाजानं दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान मी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ भाऊ यांच्याशी बोललो. एकनाथ भाऊंनी परत नाशिकला एन डी आर एफला फोन केला. आपल्या हेलिकॉप्टरच्या बाबतीत तातडीनं दिलासा द्यायचा, सगळं वाहून गेलेलं सगळं ज्या ज्या ठिकाणी माझी जनता किंवा ज्यांच्यावरती हे आबाळ कोसळलेलं आहे अशांना तात्काळ भैरवनाथ शुगर वर्कच्या माध्यमातून त्यांना जीवनावश्यक वस्तू सर्व आम्ही पुरवतो आहोत. शासन शासनाच्या पद्धतीने मदत देईल. ह्याचे पंचनामे सुरू झालेले आहेत. कलेक्टरना स्टँडिंग ऑर्डर दिले आहेत, तहसीलदारांना स्टँडिंग ऑर्डर दिले आहेत. आता पिकाचं नुकसान असेल, घर पडलेल्याचं नुकसान असेल, घरातलं सामान सुमान वाहून गेलेलं असेल, शासनाच्या माध्यमातून त्याचा पंचनामा होऊन त्यांना मदत ज्या वेळेस मिळेल त्यावेळेस मिळेल. त्याचा पाठपुरावा मी डेफिनेट करेन. पण तरी सुद्धा आज जी लोक रस्त्यावर आले, ज्यांचं सामान सुमान वाहून गेलेलं आहे, त्यांना असं वाटतं की आपलं आज काहीच राहिलेलं नाही. त्याच्यासाठी मी त्यांचा भाऊ म्हणून, त्यांचा एक वडीलधारी म्हणून त्यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे. दुसरी एक
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.